अर्जुनवाड येथे आनंदाचा शिधा वाटप, सातशे अकरा रेशन धारकांना मिळाला आनंदाचा शिधा. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री हनुमान विकास सेवा सोसायटीच्या रेशन धान्य दुकानात गणेश चतुर्थीच्या आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला.
हनुमान विकास सेवा सोसायटीच्या रेशन धान्य दुकानात सातशे अकरा रेशन धारकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला. यावेळी हनुमान विकास सेवा संस्थेचे चेअरमन गजानन करे, माजी व्हाईस चेअरमन संजय मंडलिक, प्रदीप चौगुले सावकार, नंदकुमार पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, शिवगुंडा पाटील, शरद चौगुले, दिलीप कळंत्रे, चंद्रकांत गंगधर, धनंजय मोरे, सेल्समन संभाजी कळंत्रे पाटील, कर्मचारी आदित्य बेनाडे, आशिष पाटील, राघव कुंभार, संस्थेचे सभासद, कार्डधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.